दौंड तालुक्यातील पाटस येथील ग्रामपंचायत पाटस या या ठिकाणी सन्मान महिला कार्यक्रम घेण्यात आला कार्यक्रमाला सुनेत्रा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती या दरम्यान त्यांनी शासनाने घेतलेल्या वडिलांच्या आधी आईचे नाव लावणे बंधनकारक असेल यावर त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं अजित पवार यांनी या शासन निर्णयाचा अवलंब केला असून मंत्रालयात सहाव्या मजल्यावर अजित आशाताई अनंतराव पवार ही पाठी लावली आहे दादा हे शब्दांचे पक्के संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेला महिलांचा हा सन्मान केला आहे या महिला राज्यातल्या महिलांचा राजकीय सामाजिक आणि शैक्षणिक आर्थिक सांस्कृतिक क्षेत्रात हो मदत होईल महिलांना आत्मनिर्भर करण्याबरोबरच त्यांचा आत्मसन्मान उंचावेल असा मला विश्वास वाटतो या महिला आता तर मुलांच्या नावात वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्यात महत्वपूर्ण निर्णय समाविष्ट करण्यात आलेला आहे या ऐतिहासिक चौथ्या महिला पूर्णात शासनाच्या अधिकृत कागदपत्रामध्ये वडिलांच्या आधी आय नाव लिहिणं ना आता बंधनकारक आहे आणि या ऐतिहासिक निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी आपले सर्वांचे आदरणीय लाडके नेते दादांनी राज्यात सर्वप्रथम महिला केली कालच मंत्रालयात स्वाभिमान त्यांच्या जाणार आहे अजित आशाताई अनंतराव पवार अशी पाठी लागली <प्रावागा> महिला धोरण जाहीर झाल्यानंतर सुटीनंतरच्या पहिल्याच कार्यालयीन दिवशी आदरणीय दादांच्या दालना बाहेर त्याच्या त्यांच्या आईच्या नावासह हो पाठी झळकली आहे संपूर्ण महाराष्ट्र आदरणीय दादांना शब्दांचा पक्का आणि विचारांचा सच्चा म्हणून ओळखतो या निमित्तानं ही गोष्ट आज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे आदरणीय आदांसारखा नेता आपल्या सर्वांना मिळाला आहे याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे आणि प्रत्येकाच्या त्या भाषणामधून बोलण्यामधून हा सतत जाणवत असतो खरं काय तर आजचा हा कार्यक्रम महिला दिनानिमित्त महिला सक्षमीकरण म्हणा किंवा महिलांची आरोग्य तपासणी आणि त्यांचे वेगवेगळे वर्कशॉप इथे आहेत सर्व कि आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि यापुढे मी ही तोच सल्ला बेइन कारण आपल्याला करोनाच्या काळामध्ये सर्वांनाच आरोग्याची आपण किती काळजी घेतली पाहिजे हा धडा सदाबती